आदि गुरु शिवंदावे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं pratishodh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र दत्तधाम या ठिकाणी दर्शनासाठी विथ फॅमिली. आई, पप्पा आणि आमची मिसेस, शाहू, शिवा सर्वच आलेलो आहोत. ही छोटीशी एक ट्रिप आहे. तर चला पाहूया, दत्त दर्शन घेऊया. मागच्या साईडला पार्किंगची सोय आहे, गाड्या वगैरे इथं लावू शकता. आणि चिपळूण कराड रोडवरती इथं तुम्ही इथं उतरून इथून सरळ इकडं वरती जाऊ शकता. या साईडला इकडं आहे हे असं, इथं जाऊ शकता. निसर्गरम्य वातावरणात हे वसलेलं दत्त मंदिर आहे. या ठिकाणाला नक्की भेट द्या, खूप छान आहे. चला दाखवतो मी तुम्हाला कसं आहे. पाटण तालुक्यातील कोयना गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणारं चिपळूण कराड रोड लगत गर्द झाडीत आणि कोयना नदीच्या उपनदी कापना नदी तीरावर जंगलाच्या विळख्यात विसावलेलं अतिशय नयनरम्य, नैसर्गिक समृद्ध आणि पवित्र ठिकाण आहे. या दत्तधामची स्थापना नाथ वारकरी संप्रदायातील संत श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांनी 1990 साली केली. नदी पार करून मुख्य प्रवेशद्वार लागते. आतमध्ये प्रवेश करण्या अगोदर बाहेर एक फलक लावला आहे, तो वाचूनच आत प्रवेश करा, म्हणजे तुमचे दर्शन होईल. स्वागत आहे तुमचं दत्त मंदिरमध्ये. अशी कमान आहे मित्रांनो, खूप छान डेकोरेट केलंय, बॅरिगेशन वगैरे साईडला लावले आहेत. मस्त वाटतं या ठिकाणाला आल्यानंतर. पूर्ण कडेपर्यंत असं रेलिंग लावलेलं आहे. आणि श्वासे श्वासे दत्त नाम स्मरणात मन, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मनुष्याचे धावते जीवन, कामाचे ओझे, संबंधाची गुंतागुंत, यात आणखीन भर म्हणजे आपल्या मनात रोजच्या कामाचा कोलाहल, ताणतणाव, कधी कधी या सर्वापासून खूप दूर कुठेतरी दाट वनराईमध्ये पक्ष्यांचे कर्णमधुर आवाज, वाऱ्याची झुळूक, या पर्वामध्ये कुठे अलगद येणारा झऱ्यांचा आवाज, याचा सहवास हवा असा वाटतो. म्हणून अशा ठिकाणी मला यावेसे वाटते. थोडीशी चढाई केल्यानंतर या ठिकाणी छोटंसं हनुमान मंदिर आहे, रामदूत हनुमान मंदिर. या ठिकाणी इथून सुरुवात होते. वरती जरा थोडीशी चढाई आहे, ते इथून जरा थोडीशी हार्ड होत जाते. साधक निवासाकडे जाण्याचा रोड, इकडं साधक निवास आहे या साईडला आणि इथून वरती गेल्यानंतर मंदिराकडे जाण्याचा रोड आहे हा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काय
नाही काय
प्रभू दयाळा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 10 वर्ष.
चौकशा थोडं बसा आता इथं. मित्रांनो, या परिक्षेत्रात आल्यानंतर इथं छोटेसे असे बोर्ड लावले आहेत. कृपया या पवित्र देवराईत निसर्गाची हानी होईल असे वर्तन करू नका, कारण इथं असं प्रदूषण होईल किंवा या निसर्गाला हानी पोहोचेल असे काही कृत्य करू नका. कागद, कपटे, काही प्लास्टिक असेल याचा कचरा करू नका, यासाठी इथं बोर्ड लावलेला आहे. ही देवराई आहे पाठीमागं.
उन्हाळा जाणवतच नाही.
कसलंच ऊन जाणवत नाही.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 पायी हळूहळू चाला, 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 मुखाने दत्त दत्त बोला.
कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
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 कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद. त्याला नमस्कार माझा.
दत्ता सुयाळीचा राजा तयाला नमस्कार माझा.
दत्ता त्याचा राजा दांडा नमस्कार माझा.
दत्ता सुयाळीचा राजा तयाला नमस्कार माझा.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. दत्त दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
मित्रांनो, हा दत्तधामची पायपीट करत असताना वरती जात असताना समोरच असणाऱ्या एका डोंगरावरती लक्ष गेलं तर या डोंगरावरती वनवा लागून गेलेला होता.
स्वामी
मधला जो परिसर आहे तो पूर्ण जळालेला आहे. अशा पद्धतीनं ही एक विकृती आहे जंगलं जाळण्याची. याला एक क्षुल्लक कारणं सांगितली जातात की नवीन गवत येण्यासाठी, परंतु मित्रांनो या वनव्यामध्ये कितीतरी जीवजंतू हे मरण पावतात, होरपळून मरतात आणि हे निसर्गचक्र ब्रेक होण्याच्या मार्गावरती आहे. त्यामुळं माणसाने आता तरी सावध झालं पाहिजे आणि जसं आपल्या कुटुंबाची काळजी करतो तसंच निसर्गाची काळजी केली पाहिजे.
गुरु शिवंदावे मग साधन साधावे. गुरु ज्ञानाचा सागर, गुरु धैर्याचा डोंगर, गुरु ज्ञानाचा सागर, गुरु धैर्याचा डोंगर. आदी गुरु शिवंदावे मग साधन साधावे. आदी गुरु शिवंदावे मग साधन साधावे. गुरु आमचे माई बाप, पाय पातात तीन पाप. गुरु आमचे माई बाप, पाय पातात तीन पाप. आदी गुरु शिवंदावे मग साधन साधावे. आदी गुरु शिवंदावे मग साधन साधावे.
तू का म्हणे सतगुरु त्यांचे चरण हृदयी धरू. तू का म्हणे सतगुरु त्यांचे चरण हृदयी धरू. आदि गुरु शिवंदावे मग साधन साधावे. आदि गुरु शिवंदावे मग साधन साधावे. जय हरी जय हरी.
मित्रांनो, आपल्याला काय आवडतं त्यापेक्षा आईवडिलांना आवडेल अशा ठिकाणांना भेट देऊन त्यांच्या सुखात आपलं सुख शोधता आलं पाहिजे. त्यामुळेच आज श्री क्षेत्र दत्तधाम या ठिकाणी या निसर्ग सानिध्यात आम्ही आलेलो आहोत. ही बाजूची देवराई पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच की हे ठिकाण कसं आहे. आणि चला पाहूया दत्तधाम. हे पाठीमागं बसलेत, विश्रांती घेत आहेत. पहिला स्टॉप घेतलाय आम्ही.
दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला नाही काही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. साडी चोळी दिधले 4 महिन्यात फाटून गेली, साडी चोळी दिधले 4 महिन्यात फाटून गेली. आठवण या दत्ताची, आठवण या गुरुनाथाची, नाही माझ्या
संसाराला
राहील जन्म भरे माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. गुरे ढोरे दिधले अंतिशा न पिऊन गेली. गुरे ढोरे दिदले अंती खाऊन पिऊन गेली. आठवण या दत्ताची, आठवण या गुरुनाथाची, राहील जन्म भरे माझ्या संसाराला, राहील जन्म भरे माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला, येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. लाखो लाख दिदले नाही जन्मास कर्मास गेले, लाखो लाख दिदले नाही कोणाच्या जन्मास गेले. आठवण या दत्ताची, आठवण या गुरुनाथाची, राहील जन्म भरे माझ्या संसाराला, राहील जन्म भरे माझ्या संसाराला. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
जय हरी, जय.
महाराष्ट्रात दत्तभक्तीचा प्रसार जातीभेदातीत, संप्रदायातीत किंबहुना धर्मातीत आहे. नाथ संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि समर्थ संप्रदाय या चारही संप्रदायात दत्तात्रयाविषयी गाढ श्रद्धा आहे. तसेच दत्तभक्तीचीच परंपरा विशेष करून चालविणारा दत्त संप्रदायही महाराष्ट्रात शेकडो वर्षे अस्तित्वात आहे. या संप्रदायात दत्तात्रेयांना आपले उपास्य दैवत मानणाऱ्या दत्तभक्तात हिंदूबरोबरच इतर धर्मीयांचाही समावेश आहे.
जय छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी सोडून पांडुरंगा गेला पंढरपूर. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. संत सखुबाई कामे कराया गेलाची का दूर, चोकोबाची डोरे वडोनी शिनलाची का तू, धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठल सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी तुझी पंढरी.
सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे
चोकोबाची डोरे वडोनी शिनलाची का देवा, डोरे वडोनी शिनलाची का देवा. सावत्याच्या सख्या श्रीहरी, सावत्याच्या सख्या श्रीहरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये ला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी.
विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे सुनी सुनी वाटे तुझी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि समोर दिसते ती मेन प्रवेशद्वार आहे. इथून हा मंदिराचा परिसर पहा, पूर्ण निसर्गरम्य असा आहे. इथून असं पूर्ण भिंती वगैरे आहे, तिथे आतमध्ये पूर्ण आश्रम वगैरे आहे. आणि
तर मित्रांनो, आम्ही या दत्तधामला भेट देण्यासाठी दर्शनासाठी आलो होतो आई वडिलांना घेऊन या ठिकाणी. म्हणलं आज दर्शन होईल, परंतु मंदिराचा टायमिंग आहे 8:30 ते 12:30 आणि 4 ते 8 या व्यतिरिक्त मंदिर बंद असते. आणि तेच झालं आहे आमच्यासोबत की आता मंदिर बंद आहे आणि आता वाजले 2, 2:30. तर मंदिरात दर्शन होणं मुश्किल आहे, पण परत उशीर होणार, त्यामुळे आता बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत. मंदिराचा समोरचा भाग आहे, कमान आहे मंदिराची आणि मंदिर गेटमधूनच दाखवतो मी तुम्हाला. वरती आहे एकदम डोंगरात, खूप छान वाटतं, त्यामुळे आलो होतो. आमचा भ्रमनिराश झालेला आहे. तर एक मंदिराच्या समोर असा बोर्ड आहे आणि खालून वरती ही मंदिराची कमान आहे आणि इथून इकडे एक बोर्ड आहे असा.
दत्तात्रय हे जरी महाराष्ट्रातील भक्तप्रिय दैवत असले तरी त्यांच्या उपासनेला सर्वाधिक प्रेरणा मिळाली ती श्री नरसिंह सरस्वतींच्या अवतारामुळे. त्यांच्यानंतर महाराष्ट्रात दत्त संप्रदाय उदयाला आला. औदुंबर, नरसोबावाडी व गाणगापूर ही या संप्रदायाची प्रमुख तीर्थस्थाने आहेत.
चला बघूया आपण काय आहे. दत्तगुरूंच्या पादुका आहेत असं म्हणतायत. प्रसाधन गृह पण इकडंच आहे आणि इकडं पूर्ण पॅकच आहे, काचा वगैरे लावलेत इकडं. असं आहे वरती.
दत्तगुरूंच्या पादुकांचं तरी दर्शन बाहेरच्या बाहेर होऊ शकतं इथं आल्यानंतर. तर इथं आहे पादुकांचं, त्याला हे कुलूपच आहे.
या मंदिर प्रशासनाला विनंती आहे की जर समजा तुमच्या ठरलेल्या वेळेच्या व्यतिरिक्त जर लोक लांबून येणार असतील आणि इथं त्यांना भेट देऊन जायचं असेल तर कमीत कमी या पादुकांचं तरी दरवाजे उघडे असले पाहिजे, त्याला लॉक नसलं पाहिजे. कारण कसं आहे, मग इच्छा असते माणसाची वरती येण्याची, पाहण्याची. जर तुमच्या वेळेत ते होत नसेल तर हे करायला पाहिजे. कारण इथं चोरी जाण्यासारखं, नासधूस करण्यासारखं, तुटण्यासारखं, फुटण्यासारखं काहीच नाही. कारण पादुका या दगडात आहेत आणि हा परिसर खूप छान आहे. इथं बसून सुद्धा थोडंसं नामस्मरण वगैरे करून लोक माघार फिरू शकतात.
कुटुंब आपल्या आईवडिलांसोबत अशा ठिकाणी जाण्याचा योग कमी येतो आणि तोच मी आज हा योग साधलेला आहे आणि आईवडिलांना घेऊन अशा या दत्तधामला भेट देण्यासाठी आलो आहे. खरं तर आमचं नियोजन हे नरसोबाची वाडीला जाण्याचं होतं, परंतु काही कारणास्तव ते कॅन्सल झालं आणि मग आम्ही या ठिकाणी आलो. तर मित्रांनो, हे मंदिरसुद्धा खूप छान आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
जय हरी जय हरी जय हरी
ब्रह्मगिरी वर गुंफा त्यामध्ये दत्तात्रय अविनाशी, दत्तात्रय अविनाशी. निर्गुण शैली तया शोभते चिता भस्मांगी, निर्गुण शैली तया शोभते चिता भस्मांगी. दंडक मंडलू घेऊन हाती पवन रूपी फिरतो, पवन रूपी फिरतो. ब्रह्मांडाचा फेरा करोनी निरंजनी राहतो, ब्रह्मांडाचा फेरा करोनी निरंजनी राहतो. ब्रह्मगिरी वर गुंफा त्यामध्ये दत्तात्रय अविनाशी, दत्तात्रय अविनाशी. निर्गुण शैली तया शोभते चिता भस्मांगी, निर्गुण शैली तया शोभते चिता भस्मांगी. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
लागला गुरुचा ध्यास मला लागला, ध्यास मला लागला, गुरुचा ध्यास मला लागला. कोठे कर्मेना कोठे जमेना, कोठे कर्मेना कोठे जमेना, सद्गुरु वाचूनी मला गुरुचा ध्यास मला लागला, ध्यास मला लागला, गुरुचा ध्यास मला लागला.
पूर्व पुण्याई होती म्हणोनी, पूर्व पुण्याई होती म्हणोनी, सद्गुरु भेटले मला, गुरुचा ध्यास मला लागला, ध्यास मला लागला, गुरुचा ध्यास मला लागला. प्रेमानंदाने रामानंदाला, प्रेमानंदाने रामानंदाला जीवन मुक्त केले, गुरुचा ध्यास मला लागला, ध्यास मला लागला, गुरुचा ध्यास मला लागला. जय हरी जय हरी जय हरी.
गुरुदेव
दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव. माऊली गुरु माऊली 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 गुरु माऊली, त्याने पूर्ण दया केली, त्याने पूर्ण दया केली, त्याने केली गुरु सेवा, त्याने केली गुरु सेवा, अंधारामध्ये लाविला दिवा, अंधारामध्ये लाविला दिवा. माऊली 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 गुरु माऊली, माऊली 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 गुरु माऊली, त्याने पूर्ण श्रया केली, त्याने पूर्ण दया केली. रस ओतीला कानात, रस ओतीला कानात, जाऊन झोंबेला नैनात, जाऊन झोंबेला नैनात. माऊली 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 गुरु माऊली, माऊली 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 गुरु माऊली, त्याने पूर्ण दया केली, त्याने पूर्ण दया केली.
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव. आज स्थिती अशी आहे की सगळ्यांचाच ओढ पैशामुळं शहरांकडे लागलेला आहे आणि खेड्याकडे दुर्लक्ष आहे. आणि त्याच्या अगोदर सांगायचं जर म्हणलं तर बाबा जी एकत्रित पद्धत होती काय, ह्या मोबाईलमुळं.
संवाद कमी झाला आहे. जे घरोघरात संवाद होत होता तो मोबाईलमुळं कमी झाला आहे. आणि परमार्थात बी तशी स्थिती झालेली आहे की कोण कोणाच्यापाशी बसत नाही, बोलत नाही, अध्यात्मावर चर्चा करीत नाही. आणि त्यामुळं तो तिथला जो सुसंवाद आहे तो बंद झालेला आहे आणि प्रत्येक घरातला हा मोबाईलमुळं संवाद बंद झालेला आहे. ह्याच्यामुळं असं झालं आहे की एकटं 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 एकटंच स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे विचाराची देवाणघेवाण होत नाही. विचाराची देवाणघेवाण होत नसल्यामुळं प्रत्येक घरात बी ती स्थिती निर्माण झालेली आहे की कोण कोणाचा विचार करत नाही. आणि ह्याला काय कारण पडलं आहे तर आधुनिकीकरण. त्या आधुनिकीकरणामुळंच हे सगळं घडलं जातं आहे. आणि खरा तर म्हणजे ते पर्यावरण बिघडत चाललेलं आहे. पर्यावरण नुसतं बाहेरचं नाही, वातावरणच नाही, तर प्रत्येक घरातलं बी वातावरण बिघडत चाललेलं आहे आणि याच्यामुळं आरोग्यावर प्रत्येकाचा परिणाम होतो आहे. तर आपण जास्त लक्ष खेळाकडं दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
मित्रांनो, या शहरीकरणापासून थोडंसं निसर्ग सानिध्यात येऊन, अलिप्त होऊन, थोडंसं बाजूला येऊन शांत अशा ठिकाणी आम्ही आजचा हा ब्लॉग तयार केला आहे. एकदम पूर्ण बाहेर एकदम कडक ऊन आहे आणि आम्ही अशा एकदम सावलीत बसलेलो आहे. एकदम आजूबाजूचा परिसर हिरवागार आहे. तसं आजूबाजूला आमच्यापासून दुसऱ्या डोंगरावरती पेटवून दिलेला आहे, वनवा पेटलेला आहे, पण हा परिसर राखलेला आहे. या ठिकाणी पूर्ण हिरवळ अजूनही आहे. तर अशा ठिकाणी येऊन आम्ही आज भजन वगैरे ऐकलं आणि हा एक अनुभव खूप छान वाटला आणि हा ब्लॉग आम्ही इथंच संपवतोय. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला भेट देणार असाल तर एंट्रीलाच हा बोर्ड आहे. हा बोर्ड वाचूनच आतमध्ये जा, कारण सोमवारी तर पूर्ण बंद असते. सकाळी 8:30 ते 12:30 हा टायमिंग आहे आणि दुपारी त्यानंतर 4 ते 8पर्यंत हे मंदिर खुलं असतंय. तर या वेळेतच या ठिकाणाला भेट द्या, खूप छान आहे. इकडे जावं लागतंय.